Good morning guys, welcome to my blog. आज आपल्याकडे गणपती बसणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही डेकोरेशन काय केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखव. हे पहा गाईज, आम्ही आज येऊ डेकोरेशन केलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या माझ्या लिटल गणपती पाहायसाठी तुम्हाला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला लागेल. ओके, बाय गाईज, आपण चाललो आहोत गणपती आणायला. नेक्स्ट. मी पण करेन ना.
हा जाय ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मंग मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
गणपती
गणपती घेतला ना. चला चला घरी चला आता घरी.
पप्पा आगे क्लास मध्ये.
हम्म. हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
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 एक
दोन तीन चार.
गणपती बाप्पाचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपती बाप्पाचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बसला उंदरावर.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नीट धर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
पाय पुसणार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे. चला पुढे. मोरया रे ते तांब्या सांड खाली.
गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोर गण- तांब्या सांड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा तिकडे घे, तिकडे घे ना. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
इकडे ठेवा.
बस कर, बस कर.
गणपतीची सुंदर अशी सजावट. आता थोड्याच वेळात आम्ही गणपती बसवणार आहोत. गणपती आणलेला आहे. यावर्षी गणपतीची मूर्ती खूपच महाग होती. कदाचित मूर्तींचा शॉर्टेज असेल. सुबक अशी मूर्ती आम्ही आणलेली आहे आणि गणपती बसवण्याची तयारी सुरू आहे.
मध्ये मध्ये मध्ये.
काय बोलतात त्याला?
ओम नमः गणेशाय नमः. पिऊन इथं हळदी.
मोरया.
मोरया मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती
मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. जय देव देव जय मंगलमूर्ती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
लंबोदर पीतांबर.
तोरण तोरण.